नमस्कार, Maharashtra Yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एकोणतीस एप्रिलला जे मंत्रिमंडळातील निर्णय झालेले आपण ते बघणार आहोत की टेमघर प्रकल्प, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथील उर्वरित कामे व धरण गळती प्रतिबंधक कामांसाठी चारशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट त्रेपन्न कोटी किमतीच्या सुधारित खर्चाला प्रशासकीय मान्यता. मुंबई भिक्षा प्रतिबंधक अधिनियम एकोणावीसशे एक्कावन्न अंतर्गत महाराष्ट्र भिक्षा प्रतिबंधक नियम सोळाशे चौसष्ट मधील नियम सत्तावीस ब तीन मधील तरतुदीमध्ये सुधारणा. भिक्षागृहातील व्यक्तींना पाच रुपये ऐवजी आता चाळीस रुपये प्रतिदिन एकोणावीसशे चौसष्ट नंतर प्रथमच. P M Y A S A S V I या एकछत्री योजनेअंतर्गत O B C, E B C आणि व डी एन टी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना भारत सरकार मॅट्रिकपूर्व मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत केंद्र शासनाने सन दोन हजार एकवीस व दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरिता निर्गमित केलेल्या सुधारित मार्गदर्शन सूचना राज्यात लागू करण्याचा निर्णय. हडपसर ते यावत राज्य मार्गावरील सहा पदरी उन्नत मार्ग अस्तित्वातील रस्त्यांचे सहा पदरी बांधकाम करण्यास मान्यता. पाच हजार दोनशे बासष्ट पॉईंट छत्तीस कोटी रुपयाचा मार्ग. सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत महा इनोव्हेटिव्ह पायाभूत सुविधा गुंतवणूक स्थापन करण्यात आली आहे, मान्यता दिली आहे. महाराष्ट्र राज्यात जहाज बांधणी व जहाज दुरुस्ती सुविधा आणि जहाज पुनर्वापर सुविधा विकसित करण्याबाबत धोरण मान्यता. महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण आपणला दोन हजार पंचवीसला मान्यता मिळाली आहे. ॲप बेस वाहनांसाठी सरमुच्छवक धोरण. सर्वसमावेश पीक विमा योजनेत बदल करून केंद्र शासनाच्या अनिवार्य जोखीम बाबीवर आधारित पीक विमा योजना राबवणार. तसेच कृषी क्षेत्रातील भांडवली गुंतवणूक वाढवण्यासाठी कृषी पायाभूत सुविधा निर्मितीवर भर देणारी योजना. आदिवासी विकास विभागातर्फे अनुसूचित जातीसाठी व असलेल्या योजनांसाठी धर्तीवर विशेष मागास प्रवर्गातील गोवारी समाजाबांधवात विकासासाठी विशेष कार्यक्रम राबवण्याचा निर्णय. मा रा इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ तसेच वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळाच्या वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजनेची मर्यादा दहा लाख रुपयावरून पंधरा लाख रुपये करण्याचा निर्णय. अशी हा एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हे मंत्रिमंडळातील निर्णय होते. धन्यवाद.